नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियांका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर फायनली आज मी सकाळीच घरी आलेली आहे आणि संध्याकाळ वाजलेले आहे, तर संध्याकाळी व्हिडिओ शूट करायला घेतलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये क्रॉकरीचे भांडे जर आपलं Non modular kitchen असेल, म्हणजे रेंटच्या घरात राहता तुम्ही, जर माझे किचनचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला कल्पना येईल की आत्ता सध्या माझं Kitchen Non modular आहे आणि कसं मी ते त्याला ऑर्गनाईज किंवा मॅनेज करते आहे. तर त्याच्यामध्ये काचेची जी काही क्रॉकरी म्हणा किंवा आत्ता कालच तर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर त्यात मी dmart मधनं एक बाऊल घेतला आहे आणि भरपूर असे छोटे छोटे बाऊल आहेत माझ्याकडे. तर मला घेताना नाही काही वाटलं, पण नंतर मला क्लिक झालं की एवढा मोठा बाऊल तर घेतला आहे आपण. रफ अँड टफ आहे तो, पण तो काचेचा आहे. कितीही काही झालं तरी तो काचेचा आहे, त्याला थोडंही तडा गेला तरी तो फेकावा लागणार. म्हणून म्हटलं त्याला कसं ठेवायचं हाही माझ्या डोक्यात प्रश्न होता. तर म्हटलं चला, मला सुचलं की मला कसं ठेवायचं आहे, तर तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की जर आपलं Non modular आणि रेंटेड Kitchen असेल तर कसं आपण ऑर्गनाईज किंवा कसं स्टोअर करू शकतो आपले क्रॉकरी, काचेचे साम भांडी वगैरे. पण तत्पूर्वी मी त्याचं उद्घाटनही केलेलं आहे, ते कसं तेही दाखवते तुम्हाला. तर इकडे आणले हा कप घेतलेला होता काल निधीसाठी. आत्ता त्याच्यामध्ये तिला बोर्नविटा बनवून देते मी आता, कारण तिला लागलेली आहे भूक. आणि थंड होण्यासाठी बाउलचा वापर केलेला आहे. दुसरं भांडं घेऊ शकले असते पण दोघं सोबत होते, त्याला धुतलं मी सकाळी सकाळी आल्यानंतर दोघं भांडे धुवून काढले, सुकवले त्यांना छान. आणि आता हे बाउल ठेवायचंच होतं, पण तत्पूर्वी म्हटलं त्याचं उद्घाटन करूया. आणि अजून एक गोष्ट त्याच्यात बनवायची आहे, घेतलं मी स्पेशल उन्हाळी रेसिपीज बनवण्यासाठी थंड वगैरे, पण त्याचे भरपूर आपण वापर करू शकतो त्याच्यामध्ये. तर तो कुठला आहे तेही मी दाखवेल, पण आधी आता कपात मस्त असं थंड करून घेते. लवकर थंड होईल, एवढं गरम तिला नाही देऊ शकत मी, त्यामुळे एकाच वेळेस दोघं भांड्यांचं मस्त असं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. थंड होतं तोपर्यंत मी इकडे चहा ठेवलेला आहे. आणि अजून एक ट्रिक तुम्हाला दाखवते की या दिवसाचा आपला जो लिप बाम असतो ना, एक मिनटं मी ओपन करून दाखवते, तो मेल्ट होतो आपण जर त्याला कपाटात ठेवलं, पाऊचमध्ये ठेवलं तर. पण जर त्याला आपण जर या पद्धतीने फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवलं ना तर तो अजिबात मेल्ट होत नाही, एकदम थंड आहे आणि पा नॉन स्टिकी झालेला आहे तो. हा ऑर्गॅनिक लिप बाम आहे, मी ऑनलाईन घेतलेला होता बीटरूटचा, तर तो थोडा मेल्ट होता. तर नॉर्मली आपण कुठलाही लिप बाम घेतला ना की हा जो लिप बाम असतो तो मेल्टच होतो, कारण त्याच्यामध्ये शिया बटर वगैरे टाकलेलं असतं त्याच्यामुळे. तर याला मस्त असं फ्रीजमध्ये ठेवून दिलं ना इकडे की हा मस्त राहतो. आणि सकाळ संध्याकाळ आपण कसं याला वापरण्यासाठी काढतच असतो. आता बाहेर जायचं असेल लक्षात राहणार नाही तर आपण तयारी करताना आधी ओठांना लिप बाम लावतोच, लिपस्टिक लावायच्या आधी अगदी त्याच पद्धतीने लावल्यानंतर त्याला काढायचं आणि आपल्या पर्समध्ये किंवा पाऊचमध्ये ठेवून घ्यायचं, एकदम छान राहतो. ही बहुतेक करतही असतील, ज्या नाही करत असतील असं लिप बाम चांगलं ठेवण्यासाठी, तर ही टिप त्यांच्यासाठी आहे. घे नवीन कप आता, हो ना, व्यवस्थित पकडा. खरं उद्घाटन आता होतं आहे बाउलचं. एक मस्त असा पदार्थ बनवते आहे. मागचं बॅकग्राऊंड याच्यासाठी घेतलं की दिवशी मी हे डेकोरेट केलं, त्याच्या दुसऱ्या दिवशी मी लगेच गावी निघून गेली होती आईकडे जळगावला, आणि मग ते मी मी स्वतः अनुभवलं नाही त्याच्यात स्वयंपाक करताना, म्हणून मग म्हटलं की आज चला तुम्हालाही दाखवूया. आणि खूप छान वाटतं बरं हे असं छान डेकोरेट केलेलं असताना ना, इतकं मन प्रसन्न होतं हे बघितल्यानंतर, म्हणजे थकवाही आलेला असेल ना तो सुद्धा निघून जातो. त्याच्यानंतर ही पानं पण एकदम टवटवीत, आणि त्याचबरोबर याची मुळं आहेत ना, I hope तुम्हाला दिसत आहेत, तर ही जी मुळं आहेत ना हां तर तीसुद्धा एकदम छान फुलतात. दोन दिवसात धूळ बसले त्याच्यावर, कारण मी खिडकी ओपन करून ठेवून गेलेली होती. आणि हे पॅ हे जे पान आहे मनी प्लांटचं ते एकदम छान मस्त असं डोक्यावर पडल्या झालेलं आहे. तर मी इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आता बाउलमध्ये बनवते आहे मस्त अशी कांदा भजी. कांदा कापून घेतलेला आहे छान. त्यानंतर याच्यामध्ये टाकते आहे थोडीशी हळद, तिखट. तिखटाचा रंग चेंज झाला आहे कारण हे तिखट थोडं वेगळं आहे. अगदी थोडंसं धने पावडर आणि चवीनुसार मीठ. आणि सगळ्यात शेवटी टाकते आहे तांदळाचं पीठ. हे सगळे साहित्य एकत्रित करून घ्यायचे. रवा पण टाकू शकता, तांदळाचं पीठ थोडं क्रंचीनेस येण्यासाठी. हे सगळे कोरडे साहित्य एकत्रित करून एकत्रित करून झाल्यानंतर सॉरी जो कांदा आपण कापलेला होता तो सगळा कांदा याच्यात टाकून द्यायचा आहे. मी मीठ वगैरे नाही लावत बसत कांद्याला, डायरेक्ट एकदम बारीक बारीक कांदा चॉप करून घ्यायचा. त्याच्यानंतर कोथिंबीर माझ्याकडे थोडीशी आहे, थोडीशी मी वरणासाठी ठेवली, वरण भातासाठी. आणि आता चमच्याची मदत न घेता हे आधी असं हाताने पाणी न टाकता मिक्स करून घेते, कारण याच्याने क्रंचीनेस खूप चांगली येते. म्हणजे मी असं व्हिडिओ वगैरे पाहून करते तर असं नाही, मी कॉर्नचे पण भजी करते ना, आपले जे मक्कीचे कणसाचे दाणे असतात, मक्याचे दाणे, तर त्याचेही भजे असेच छान लागतात आणि खूप टेस्टी लागतात ते भजीसुद्धा. तर हे सगळं व्यवस्थित एकत्रित करून घ्यायचं असं.
आता हे सगळं व्यवस्थित एकत्रित करून झाल्यानंतर आपल्याला पाण्याचा अंदाज घ्यायचा आहे. अगदी नॉर्मल भिजी भजींचं पीठ भिजवतो ना, काय झालंय आज <laughs> तर तसं नाही भिजवायचं आपल्याला, लागत लागत पाणी टाकायचं आहे, तेव्हाच या भजींना चांगला क्रंचीनेस येतो. अगदी खेकडा टाईप पुण्याकडे मिळतात ना, कारण खेकडा भजी म्हणून आम्ही सिंहगडला खाल्लं होतं, तर तशाच भज्या बनवण्याचा हा प्रयत्न आहे. मला वाटतं मी साधारणतः तीन ते चार चमचे पोहे खायचे टाकलं असेल किंवा त्याच्यापेक्षा एखादी चमचा अजून वाढला असेल. तर मस्त असं हे घट्टसर पीठ झालेलं आहे. आता तेल अजून थोडं तापू देते. याला तेल जितकं जास्त तापलेलं असेल तेवढा कांदा आणि पीठ हे कुरकुरीत होतं, म्हणून तेल थोडं तापू द्यायचं अजून. तेल छान तापलंय.
तुला मॅजिक दाखव.
काय
आता एक कोळीची बॉटल.
बरं
आता बघ, पडू नाही शकत.
नाही पडू शकत. दाखव काय मॅजिक आहे.
हे खोलीच आहे पण नाही पडू शकत.
बरं
दाखव.
हो दाखव. त्याचं झाकण लावलेलं आहे, असं थोडंच मॅजिक असतं. हा पडेल तसं उलट नको त्याला हे करू. झाकण निसटलं ना पाणी पाणी होईल घरात तू.
उद्या ना असं फिरून फिरून याच्यात टाकून दे. खूप खराब झाले, धुवून दे याला. किती गंध.
नंतर नंतर पलटतानाच समजतंय की भजी एकदम छान कुरकुरीत होत आहेत.
हं.
हा मी आता एक घाण काढलेल्या भजींचा उरलेल्या पिठांचेही मी भजी बनवून घेते, तोपर्यंत ह्या थंड होतील, मग यांना टेस्ट करायला लावते आणि बघूया क्रंची आणि टेस्टी झालेल्या आहेत की नाही. भज्या तयार आहेत, भजी तयार आहेत, सॉरी भज्या नाही. घ्या टेस्ट करून सांगा बरं, पूर्ण नाही
हं. छान झालं.
नक्की.
हो.
इकडे होतोय वरण, इकडे होतोय भात. हो आता जेवण वगैरे करते आणि मग बोलते तुमच्या. तर हा जो कॉकरीचा सामान असतो ना, म्हणजे काचेचा, तर मी अशा डब्यांमध्ये ठेवते, कारण तुम्ही जर माझ्या आधीचे व्हिडिओ बघितले, जसं मी आधी सांगितलं की Non modular kitchen आहे त्याच्यात, तर काचेचं सामान खूप जपून ठेवायला लागतो, कारण थोडंही त्याला काही झालं की फुटू शकतो. तर हे आता सध्या वरती लागणार आहेत. ही बरणी मी आत्ताच ठेवली, कारण फ्रीजवर आपण एक नवीन डी आय वाय ट्राय केलेलं.
त्यामुळे याच्यात भरपूर तुम्ही खाली बघू शकता, आता मी काढत नाही ते कप आहे. त्याच्यानंतर भरपूर असं बारीक सारीक हे मातीचे छोटे मटके आहेत, आपण दिवाळीत घेतो ते, तर ते पण मी याच्यात ठेवले जेणेकरून मला काहीतरी डी आय वायसाठी ते कामी येतील. आत्ता जे मी बाऊल घेतलेलं आहे ना हे dmart, तर मला याचा खूप मोठा प्रश्न पडलेला की मी हे बाऊल ठेवावं कसं, कारण हे मोठं आहे, छोट्या छोट्या वाट्या कशाही ठेवू शकतो आपण, पण एवढं मोठं बाऊल आता जपून ठेवणं म्हटलं तर प्रश्न पडतोच. मग मी माझे सगळे डबे चेक केले की कुठल्या डब्यात आपण हे ॲडजस्ट करू शकतो, तर मला हा एक डब्बा मिळालेला मोठासा, तर याच्यात मी ग्लासेस ठेवलेले आहेत, हे मोकळे करून ठेवले आता, कारण काय होतं याला ना आता दि उन्हाळ्याचं कसं सरबत वगैरे आपण बनवतच असतो, मग ते स्टीलच्या गा ग्लासमध्ये पिण्यापेक्षा आपण काचेच्याच ग्लासमध्ये पितो. छान आता आहेत हे ग्लास, पण नाही याच्यावर ही डिझाईन आहे त्याच्यामुळे मला आवडत नाही, कारण सध्या कसं प्लेन ग्लास जास्त छान दिसतात, त्यामुळे मग हे ग्लास असेच असे मी ठेवून दिलेले आणि विचार केला की हा पूर्ण डबा रिकामा आहे तर याला आपण असं स्टोअर केलं तर आरामात बसतं ते, एकदम छान बसलं. फक्त आता ह्या डब्याला माझ्याच लक्षात आहे की याच्यात मी ठेवलेलं आहे, मला माहिती आहे की मी याच्यामध्ये काचेचा सामान ठेवलेलं आहे. जर नंतर कोणी तिसरी व्यक्ती म्हणा किंवा माझे मिस्टर भरत, निधी यांना जर माहीत नसेल, ते जर एकदम जोरात डब्बा हे करतील ना, काढायचा प्रयत्न करतील तर काय होईल, फुटायचे चान्सेस आहेत. त्याच्यामुळे मला इथे एक काळजी घ्यायची आहे की याच्यातनं मला सामान काढायचं असेल किंवा ग्लासेस काढायचे असतील तर एकदम काळजीपूर्वक सावकाशरित्या मला हे सगळं काढावं लागेल. तर या पद्धतीने मी जे असतात ना डबे वगैरे ते असे ऑर्गनाईज करते. काचेचे भांडे अशा डब्यांमध्ये मी ऑर्गनाईज करत असते. खालचं मी याआधी तुम्हाला दाखवलेलं, तिथे तो डबा ठेवलेला होता आणि अजून एका डब्यात पण थोडासा काचेचा सामान आहे. मला भरपूर आवडतो, पण प्रॉब्लेम काय होतो, एक तर ते सारखं शिफ्टिंग, त्याच्यानंतर Non modular kitchen असतं, अनफर्निश्ड Kitchen असतं, मग त्याच्यामुळे काय होतं की सारखं सारखं ते व्यवस्थित ठेवायला जमत नाही. नाहीतर काचेची भांडं म्हणा किंवा चिनी मातीची भांडी खूप छान असतात दिसण्यासाठी पण, आणि आपल्याला त्याच्यात चांगलं वाटतं पण खाताना म्हणा किंवा काही गोष्टी सर्व करताना म्हणा. तर बस आजचा व्हिडिओ जो आहे मी इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.